नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या आणि काही अपडेट्स. सरकारने पीक नुकसान झालेल्या दोन हजार एकोणसाठ मंडळांमध्ये मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. जिथे जिथे पिकांचे नुकसान झाले आहे तिथे तिथे मदत दिली जाईल. दिवाळी होऊन एक महिना उलटला तरी शहापूरचे शेतकरी अजूनही नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या योजनेची एकशे तीस कर्ज प्रकरणे बँकेकडे प्रलंबित आहेत, तर नव्याण्णव लाभार्थ्यांचे कर्ज मंजूर झाले आहे. रेशन दुकानांमध्ये निकृष्ट दर्जाचे धान्य मिळत असल्याची तक्रार आहे. पुरवठा विभागाचा कारभार ढिसाळा असल्याचा आरोप आहे. कृषी सहाय्यकांच्या संपामुळे कृषी योजनांवर परिणाम होत आहे. ई पीक पाहणी करण्यासाठी आता फक्त तीन दिवसाचा अवधी उरला आहे, अन्यथा शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहू शकतात. नैसर्गिक आपत्तीमुळे द्राक्ष उत्पादक अडचणीत आले आहेत. बागांना माल कमी लागला आहे. गेल्या तीन वर्षापासून बंद असलेली एस टीची स्मार्ट कार्ड योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी होत आहे. नाशिक जिल्ह्यात हजारो नवीन रेशन कार्ड प्रलंबित असून नवीन लाभार्थ्यांचा धान्य पुरवठा बंद आहे. पाथर्डी येथील शेतकऱ्यांनी दिवसा वीज न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. ताकारी योजनेचे पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. नागपूरच्या फळ व्यापाऱ्याने द्राक्ष उत्पादकांची सव्वा लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. विहीर दुरुस्तीसाठी अठरा कोटींचे अनुदान मिळाले असून यात मराठवाड्याला सर्वाधिक वाटा मिळाला. एन पी सी आयने U P I circle feature launch केले आहे, ज्याचा फायदा ज्येष्ठ नागरिक आणि मुलांना होणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पाच लाख खरे खातेदारांची खाती के वाय सी अभावी गोठलेली आहेत, ते तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. सी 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 आय दररोज एक लाख गाठी कापूस खरेदी करत आहेत. खुल्या बाजारात भाव कमी आहेत. बी ए आर सी केळीचे कावरी वामन नावाची नवीन जात विकसित केली आहे, जी दीड महिना आधी पक्व होते.
नवीन बियाणे विधेयकाविरोधात पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. खाऊच्या पानांची दरात सुधारणा झाली असून प्रतिजुडी साडेतीनशे ते दीड हजार रुपये दर मिळत आहे. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. किनगाव परिसरात ड्रोनद्वारे फरा फवारणीमुळे शेतकऱ्यांच्या वेळ आणि पैशाची बचत झाली आहे. लाल कांद्याचे भाव वाढले आहेत तर उन्हाळी कांदा कोंडी झाली आहे. उमराणे येथे चार हजार रुपये दर मिळाला. मका किमान आधारभूत किमतीनेच खरेदी करण्याची मागणी दादा भुसे यांनी केली आहे. ऊसतोडीसाठी मजुरांची कमतरता आणि कारखान्यांच्या समस्यामुळे आंदोलन होत आहे. रब्बी हंगामासाठी इसापूर धरणातून तीन आवर्तने मंजूर करण्यात आले आहेत. पंधरा डिसेंबर ते चार जानेवारी पहिले आवर्तन असणार आहे. विमा कंपनीने संत्रा उत्पादकांना सतरा पॉईंट सव्वीस कोटी परतावा देण्यास मंजुरी दिली आहे. धान खरेदीसाठी बारा लाख तीन हजार क्विंटलने उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. अशाच नवीन नवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.